सिन्नर नगर परिषदेच्या वतीने लसीकरणावेळी ज्येष्ठ नागरिकांचे व दिव्यांगांचे होणारे हाल पाहता माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या संकल्पनेतून आठवड्यातील 2 दिवस केवळ 65 वर्षावरील नागरिक व दिव्यांग यांच्यासाठी सिन्नर नगर परिषद दवाखान्यात लसीकरणाची सुविधा उपलब्ध करून दिल्याची माहिती नगराध्यक्ष किरण डगळे यांनी SN न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
सिन्नर शहरामध्ये विविध ठिकाणी कोरोना लसीकरणाचं आपण नियोजन करत आहोत. पण हे करत असताना आम्हाला असं जाणवलं की जे वय वर्ष 65च्या वर आणि दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो आहे. त्यामुळे जनसेवक राजाभाऊ वाजे यांनी एक सूचना केली, जर सिन्नर नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये सोमवार आणि गुरुवार ह्या दिवशी दिव्यांग बंधू आणि वय वर्ष 65च्या पुढे या लोकांना जर सुविधा करून दिली तर त्यांना जर होणारा त्रास हा कमी होईल आणि नक्कीच त्यांचा फायदा त्या लोकांना लवकरात लवकर होईल अशी त्यांनी सूचना मांडली. त्या सूचनेच्या अनुसरून मी सर्व नागरिकांना, दिव्यांग बंधूंना मी आवाहन करतो की सोमवार आणि गुरुवार ह्या दिवशी आपण लसीकरण सिन्नर नगर परिषद दवाखाना या ठिकाणी सकाळी 10 ते 1च्या दरम्यान घ्यावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.